नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी मिलिंद गारड, अध्यक्ष, महाराष्ट्र ग्रामीण बँक. आज तुम्हाला इथे माहिती द्यायसाठी याच्यासाठी की आपल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेने शॉर्ट टर्म अल्प मुदतीचे पीक कर्ज असतात, ज्याला आपण के सी सी लोन म्हणतो, ते जवळपास पाच हजार सहाशे कोटी रुपयाचे कर्ज साडेपाच हजार शेतकऱ्यांना दिलेले आहेत. त्या साडेपाच हजार शेतकऱ्यांना दिले, साडेपाच लाख शेतकऱ्यांना कर्ज दिले आहेत. त्याच्यामधल्या जवळपास दोन लाख शेतकऱ्यांना पंजाबराव जे सबव्हेन्शन येतं पंजाबराव योजनेअंतर्गतलं, त्या योजनेअंतर्गतचं त्रेचाळीस कोटी रुपयाचं सबव्हेन्शन आपल्याकडे आलेलं आहे आणि ते त्रेचाळीस कोटी रुपयाचे लाभार्थी ते लोक ठरलेले आहेत. त्याच पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या बाकीच्या ज्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये पुन्हा अजून चार टक्के असं मिळून जवळपास साठ एक कोटी रुपयाचं रेग्युलर जे कर्ज भरणारे जे लोक आहेत अशा लोकांना जवळपास शंभर कोटी रुपयांचं अनुदान शासनाकडनं वेगवेगळ्या योजनांमार्फत मिळत आहे. असे जवळपास माझ्याकडे दोन लाख कस्टमर्स आहेत. परंतु साडेतीन लाख कस्टमर्स असे आहेत जे की अनियमित किंवा एन पी एमध्ये आहेत. त्याच्यामध्ये जवळपास नव्वद हजार का लोक एन एन पी एमध्ये आहेत आणि बाकीचे दोन लाख दहा हजार लोक अनियमित आहेत. ते या योजनांच्या, या शासनाच्या योजनेचा किंवा शासनाकडनं जे शून्य टक्क्यांनी व्याज मिळ मिळ मिळतं त्या योजनांपासून वंचित राहत आहेत. म्हणून आम्ही या वंचित राहणाऱ्या लोकांसाठी वेगवेगळ्या स्कीम्स काढलेल्या आहेत. एक महाग्रामीण बळीराजा तारणहार योजना काढली आहे, जी की एन पी ए बॉरोवरसाठी आहे. त्यामध्ये आपण त्यांना व्याजामध्ये सवलत देऊन पुन्हा कर्ज वाटप करून नियमित करण्यासाठी आपण मदत करतो. किंवा ही झाली एन पी एसाठी. किंवा जे लोक अनियमित आहेत त्यांना पहिल्या वर्षी सात टक्के व्याज लागतं, दुसऱ्या वर्षी बारा टक्के व्याज लागतं, तिसऱ्या वर्षी बारा टक्के व्याज लागतं. पण तेही लोक नियमित व्हावे म्हणून आपण त्यांच्यामधले ते पहिल्या वर्षीच्या सात टक्क्याच्या व्याजानंतर जे दुसऱ्या वर्षीचं जे बारा टक्के व्याज लागतं त्या व्याजामध्ये पण आपण सवलत देतोय आणि तेही व्याज आपण नऊ टक्क्यांनी आकारून त्याही शेतकऱ्यांना आपला रेग्युलर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, एन पी एमध्ये गेल्यानंतर त्याचं सिबिल जात नाही का?
एन पी एमध्ये गेल्यानंतर सिबिल नक्कीच खराब होतो. सिबिल खराब झाल्यामुळे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टींवरती फरक पडतो. कोणाला बरेचसे माझ्याकडे येणारे रोज कमीत कमी पाच ते दहा कस्टमर्स असे येतात, कोणाच्या मुलाला एज्युकेशन लोनची गरज असते, कोणाच्या मुलाला हाऊसिंग लोनची गरज असते, परंतु त्यांच्या सिबिल या छोट्याशा कारणामुळं खराब झाल्यामुळं ते या याच्या योजनापासून पण वंचित राहतात आणि त्यांना दुसऱ्या बँकांमध्ये पण कर्ज मिळत नाही.
पण मग वन टाईम सेटलमेंटमध्ये सिबिल खाली तर जाईल.
वन टाईम सेटलमेंट जरी केलं तरी सिबिलमध्ये वन टाईम सेटलमेंटचं रिफ्लेक्शन येत नाही.
पण मग त्याला काही पर्याय मग सिबिलमध्ये?
सिबिलमध्ये पर्याय काही नाही सर. वन टाईम सेटलमेंट जर केलेलं असेल तर सिबिलमध्ये पर्याय एक असतो की जेवढ्या रकमेचा त्यांनी वन टाईम सेटलमेंटमध्ये फायदा घेतलेला आहे तेवढी रक्कम त्यांना त्या बँकेमध्ये पुन्हा भरावी लागते.
ती रक्कम भरल्यानंतर त्यांचा सिबिल अपग्रेड होतो आणि नंतर ते लोनसाठी पात्र होतं.
पण सर, लगेच सिबिल होत नाही ना?
नाही होतात. त्यांना सिबिलचा जो डाटा असतो, जो सिबिलला प्रत्येक बँकांकडनं किंवा प्रत्येक इन्स्टिट्यूटकडनं डाटा पाठवण्याची एक फ्रिक्वेन्सी असते, ती जवळपास आमच्या बँकेमध्ये मंथली आहे. आम्ही मंथली सिबिलचा डाटा सिबिलकडे पाठवत असतो आणि त्याप्रमाणे तो अपडेट होत असतो.
तरी किती पिरियड लागतो सर त्याचा सिबिल नीट होण्यासाठी?
ते त्यांची सी आय सी आहे, ते क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपनी आहे, त्यांच्या त्यांच्या प्रोसिजर्स आहेत. तरी जवळपास दोन ते तीन महिन्याचा कालावधी अपेक्षित ठेवावा लागेल तुम्हाला, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये सिबिल अपग्रेड होण्यासाठी. परंतु बरेचदा बँका त्यांनी पैसे भरलेत, ओव्हरड्यू भरलेत, एक रकमी कुठे तडजोड केलेली असली, परंतु त्या बँकेकडनं जरी पत्र आणलं की यांनी एक रकमी तडजोड केली होती, पण त्या तडजोडीपोटी घेतलेल्या फायद्याची रक्कम यांनी बँकेमध्ये भरली, तर बँका त्यांचे कर्ज प्रकरण कन्सिडर करतात किंवा मंजूर करतात. अशा प्रकारे होतं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की एक आता आमचा जो कस्टमर बेस आहे, म्हणजे आमच्या कस्टमर बेसमधला जवळपास साडेपाच लाख कस्टमर बेस हा K C C account holders. या लोकांना तर म्हणजे यांनी जर रेग्युलर जर कर्ज जर भरली तर यांना शून्य टक्के व्याजदरानेच पैसे लागतात. त्याच्यामुळं सिबिल खराब होऊ न देणे ही एक त्यांच्यासाठी चांगली एक चांगली संधी आहे आणि या छोट्याशा कर्जासाठी, या छोट्याशा याच्यासाठी त्यांनी सिबिल खराब होऊ देऊ नये. आणि यासाठी आम्ही अजून पुन्हा दोन योजना पण आणल्या, त्या पण मी तुम्हाला सांगितल्या. महाग्रामीण बळीराजा तारणहार योजना, महाग्रामीण किसान सन्मान योजना, या योजनांमार्फत पण आम्ही त्यांना रेग्युलर करत आहोत. त्यांच्या सिबिलसाठी आमच्याकडनं दर मंथ महिन्याला जे जे लोक रेग्युलर झाले त्या लोकांचा डाटा सिबिलकडे जातो, त्या लोकांचे नंतर त्यांच्या प्रोसिजर्सप्रमाणे अपग्रेड पण होतात.
Sir, C M G P, P M G P scheme तुम्ही राबवता का?
हो, C M E G P आणि P P M E G P स्कीममध्ये आपल्यापैकी चांगल्यापैकी प्रकारे फायनान्स केलेलं आहे. इवन ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आहे, त्या ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर स्कीममध्ये आपल्या बँकेचा देशामध्ये दुसरा किंवा तिसरा नंबर आहे.
नाबार्डचे वगैरे स्कीम?
नाबार्डची स्कीम्स असतात, त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर स्कीममध्ये तीन टक्क्याचं इंटरेस्ट सबव्हेन्शन असतंय, पुन्हा अपफ्रंट काही सबसिडीज पण असतात. त्या सगळ्या स्कीम्स आपल्या बा बँकेमार्फत.
Home home loans?
Home loans sir सगळ्यात कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये, म्हणजे इवन ज्या मार्केट रेटमध्ये जे बा बाकीच्या नॅशनलाइज बँका किंवा राष्ट्रीयकृत बँका किंवा प्रायव्हेट बँका यांच्याप्रमाणे आमचे सुद्धा होम लोन्स आहेत. यावर्षी जवळपास किती आपले साडेचारशे कोटीच्या होम लोन्सचं डिस्बर्समेंट आम्ही यावर्षी केलेलं आहे.
म्हणजे तुमचे एच एल सी वगैरे आहे का? एच एल सी वगैरे आहे, होम लोन काउन्सिलर वगैरे?
हो, होम लोन कॉन्सिलर कॉन्सिलर म्हटल्यापेक्षा आम्ही डी एस ए अपॉइंट्स केलेले आहेत, ते आमचं होम लोन काउन्सिलर म्हणून काम करतात. सोबतच आम्ही आमच्या प्रत्येक रिजनल ऑफिसमध्ये सेंट्रल प्रोसेसिंग सेल फॉर्म केलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे कुठल्याही ज्या आमचे सात रिजनल ऑफिसेस आहेत आपल्या बँकेचे, त्या सातही रिजनल ऑफिसेसमध्ये सेंट्रल प्रोसेसिंग सेल्स आहेत, त्या प्रोसेसिंग सेल्स मार्फतही त्यांना काउन्सिलिंग केलं जातं.
सध्याचे रेपो रेट वगैरे कसं?
सध्याचे जे आता जे रेपो रेट आहे, आता तर यावेळेला तर चेंज झालेलं नाही, जे आहे त्याच पद्धतीने चालू आहे. आणि हाऊसिंग लोनमध्ये आता सध्या अजून काही सध्या चेंज नाही. आता जवळपास आपण हाऊसिंग लोन साडेआठ टक्क्याने हाऊसिंग लोन देतो एस बी आयच्या बरोबर.
एस बी आयच्या बरोबर. सर, त्याला क्रायटेरिया कसं? N A forty four, forty five, forty seven B, N A N A N
म्हणजे N एचे क्रायटेरिया सर त्या एरिया स्पेसिफिक डिपेंड करतात. म्हणजे आम्हाला एक आमचं एकच एक त्याच्यामध्ये एक असते की हाऊसिंग लोन देताना ती प्रॉपर्टी सरफेसी कंप्लायंट असावी. सरफेसी जो ॲक्ट आहे ज्याच्याप्रमाणे त्याच्याप्रमाणे कंप्लायंट असावी, एवढंच एक आमचं त्याच्यामध्ये असतं.
ग्रामीणमध्ये होम लोन देता सर तुम्ही?
ग्रामीण लोनमध्ये पण देतो. ग्रामीण भागासाठीच्या होम लोनसाठी आमच्याकडे फार्म हाऊसची पण स्कीम्स आहेत, त्याच्या मार्फत पण आपण लोन देतो. मी मिलिंद गारड, अध्यक्ष, महाराष्ट्र ग्रामीण बँक, छत्रपती संभाजीनगर.